सुनील तटकरे यांना गोगावले यांचा धक्का, होमपीच रोह्यात राष्ट्रवादीत पडझड, शिल्पा धोत्रे यांची राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी, समर्थकांसह शिवसेना शिंदे गटात प्रवेश, धोत्रे यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांचं होम पिच असलेल्या रोह्यात मंत्री भरत गोगावले यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का दिला. रोहा शहराच्या माजी उपनगराध्यक्षा शिल्पा धोत्रे यांच्यासह आज आपल्या सहकाऱ्यांसह शिवसेनेत प्रवेश केला. मंत्री भरत गोगावले आणि आमदार महेंद्र दळवी यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा पार पडला. यावेळी शिल्पा धोत्रे यांना रोहा नगर परिषदेसाठी शिवसेनेतर्फे नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर करण्यात आली. शिल्पा धोत्रे या सुनील तटकरे यांच्या अत्यंत निकटवर्ती म्हणून ओळखल्या जात होत्या. त्यांच्या प्रवेशानं राष्ट्रवादी काँग्रेसला रोह्यात मोठा धक्का बसल्याचं मानलं जात आहे. रोहा नगराध्यक्ष पदाची उमेदवारी शिल्पा धोत्रे यांना हवी होती, मात्र ती मिळणार नाही असं दिसताच त्यांनी शिवसेनेची वाट धरली. त्यांचे पती अशोक धोत्रे हे राष्ट्रवादीचे व्हीजेएनटी सेलचे रायगड जिल्हा अध्यक्ष होते व सुनील तटकरे यांचे विश्वासू मानले होते. ते गेल्यानं राष्ट्रवादीला मोठा धक्का मानला जातोय. तेज मराठीसाठी प्रतिनिधी अक्षय जाधव.
त्याचप्रमाणे आज ज्यांचा पक्षप्रवेश होतोय ते आमचं संपूर्ण आकाश असेल, त्याचे वडील असतील, धोत्रे कुटुंब, ताई असतील आणि आमचे जुने सहकारी, तुझं नाव घ्यायचं राहिलं माझं, तेंडुलकर, परंतु उपस्थित माझ्या सर्व समोर बसलेल्या लाडक्या भगिनी, माझ्या संघटनेचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि उपस्थित सर्व धोत्रे परिवाराच्या संबंधित संपर्कात त्यांचे असणारे सर्व जवळीक मित्रमंडळी, मी पहिल्या धोत्रे आपल्याला शुभेच्छा देतो की एक फार मोठा निर्णय आज जो आपण इथे घेतलेला आहे, मला वाटतं ही रोह्याच्या विजयाची नांदी असू शकते. कारण सकाळपर्यंत म्हणजे आत्ता जवळजवळ दहा अकरा वाजेपर्यंत सगळ्यांचे फोन येत होते त्यांना, काही कार्यकर्ते येऊन भेटून गेले, बरेचशा काय उलटापालटी झाल्या, परंतु मानतो तुम्हाला धोत्रेंना की आपला निर्णय जो काय ठरवला होता तो पक्का. तेवीस तारखेला तर आम्हाला येणं क्रमप्राप्तच आहे दोघांच्या, ते बघतो आम्ही आता कसं यायचं सगळेजणं. तेवीसच ना, तेवीस. जे काय आमच्या आकाशचंच ना रे, आकाशचा शुभविवाह आपल्याला तेवीस तारखेला नवी मुंबईला आहे, आमच्या कुलकर्णींच्या तिकडं आम्ही येतो सगळे. पण आता पहिला विवाह आपल्याला दोन तारखेला पण करायचा आहे आधी, आणि म्हणून करता मी आज जी एवढी हिंमत दाखवलेली आहे त्याची दाद घेणं गरजेचं आहे. जे जे लागेल ते सहकार्य, जे लागेल ते आमची ताकद ही धोत्रे कुटुंबीय आणि सगळ्या शिवसेनेच्या पाठीमागं, इकडून अलिबाग आणि तिकडून महाड आणि तिकडून कर्जत ह्या तिघांच्यामध्ये तुम्ही असणारे रोहकरी, ह्या सगळ्यांना आमचे उस्मानभाई होते ना, आहेत का? तर मंडळी आज फार समाधान वाटतंय.
मनोजला खरोखर धन्यवाद द्यावेच लागतील, कारण रोहा बदलतोय रोहा बदलतोय हे त्यांचं घोषवाक्य मला वाटतं खरं ठरत चाललेलं आहे. कारण आपण पाहिलं परवा आमच्या महाबळेंचाही पक्षप्रवेश आम्ही कोलाड नाक्यावर घेतला, बरेचसे लोक त्याच्या अगोदर घोसाळ्याला मला वाटतं कार्यक्रम झाला, त्यानंतर आमच्या खैरटकर हे ह्या सगळ्या मंडींचा एक कार्यक्रम झाला. कार्यक्रम होत आहेत, सगळे होत आहेत. आपल्याला आता विजयामध्ये परिवर्तन करायचं आहे आणि ज्यांची मक्तेदारी आहे ती मक्तेदारी संपवायची आहे. त्याचं कारण की एवढी चांगली चांगली माणसं त्यांच्याकडनं का बाजूला होत आहेत हे आपल्याला हळूहळू कळायला लागलेलं आहे. हरकत नाही आहे. आज आपण प्रामाणिकपणे जे काम करतो ते करूया आणि जो विकास निधी आम्ही महाडला देतो, आम्ही अलिबागला देतो, त्यातला पण काही हिस्सा आम्ही तुम्हाला रोह्याला देऊ. हा आज आमचा तुम्हाला शब्द आहे की असं नको वाटायला की रोहा मतदारसंघ आमच्याकडे नाही आहे म्हणून आम्ही निधी देऊ शकत नाही आहे, असं कोणी समजू नये. पाच कोटीचा निधी मागच्या वेळेला आमच्या मोहल्ल्यामध्ये दळवींनी सांगितला कसा कसा आम्ही तो दिला. याच्या पुढेही लागणारा जो काही निधी आहे तुम्ही नगरपालिका आणा, नगराध्यक्ष नगरसेवकांना निवडून आणा आणि मग बाकी जबाबदारी आमच्यावरती टाका. आताची जबाबदारी जी काय तुम्ही सगळ्यांनी घेतलेली आहे, तुमचा निरोप आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना कालच पोचलेला आहे. कारण सचिन जोशी हे साहेबांचे अत्यंत जवळचे मित्र आहेत आणि म्हणून करता काल आकाश तुमची भेट झाली, सगळे झाले, माझाही फोन झाला. बाकी कसलीही काळजी करायचं कारण नाही आहे. आजपासून तुम्ही कामाला लागायचं. बावीस आणि तेवीस पहिले हळद लावू तुला आणि नंतर लग्न लावू आणि मग ब त्या विरोधकांना काय लावायचं ते आपण लावूया. परंतु जास्त दिवस लग्नामध्ये पण घालू नका, कारण आता तुम्ही एवढी हिंमत केलेली आहे की घरामध्ये शुभकार्य असताना पण एक पक्षाची जबाबदारी तुम्ही स्वीकारून जे काय एवढं मोठं मन केलेलं आहे ते पुन्हा एकदा तुम्हाला धोत्रे साहेब निश्चितच शुभेच्छा देणं गरजेचं आहे. उपस्थित माझ्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, शिवसैनिक, महिला आघाडी, युवा सेना, शिवसेना यांना माझी आग्रहाची आणि नम्रतेची विनंती आहे की जे व्यक्ती आज आपल्याकडे तुम्हाला ताकद द्यायला इथं आलेले आहेत त्यांना पूर्ण ताकद आपल्या संघटनेची द्यायची आहे. त्यामध्ये कुठेही काळजी करायचं कारण नाही आहे. बघूया आपण आगे आगे क्या होत आहे. त्याप्रमाणे दूध का दूध आणि पाणी का पाणी तीन तारखेला आपण करून दाखवू. त्यांनी स्वतःच सांगितलं आहे की तीन तारखेला आपण दाखवूया काय आहे ते. त्याबद्दल पुन्हा एकदा तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो, शुभेच्छा व्यक्त करतो. जे जे आपले नगरसेवकासाठी उमेदवार उभे राहतील आणि नगराध्यक्ष पदासाठी त्यासाठी तुम्हाला मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. माझ्या दोन शब्दाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
नमस्कार, मी शिल्पा धोत्रे बोलते. राष्ट्रवादीमध्ये आधी बरेच वर्ष मी काम करते, पंधरा वर्ष झाली मी काम करते राष्ट्रवादीमध्ये. मी माजी उपनगराध्यक्ष झाले, सभापती झाले, नगरसेवक झाले. चांगल्या प्रकारे मी काम करते. सगळ्या महिलांचा संबंध माझा चांगला आहे, सगळ्यामध्ये संपर्क चांगला आहे. आत्ता ह्यावेळी आरक्षण, महिला ओबीसी आरक्षण पडल्यामुळं आम्हाला संधी द्यावी म्हणून आम्ही साहेबांकडे उमेदवारी मागायला गेलो की साहेब बघा, तुम्ही आता महिला आरक्षण आहे, महिला ओबीसी आहे, तुम्ही आमचा विचार करावा, असं मी त्या साहेबांना सांगितलं. म्हणजे आमची चर्चा झाली. साहेबांनी आतापर्यंत आम्हाला हो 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 बघू, मी अजून काय तिकीट डिक्लेअर केलं नाही, ह्या आश्वासनावर आम्ही एवढे दिवस थांबलो. शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही त्यांचं म्हणजे मान राखला, साहेबांचा मान राखला की चला साहेब आज ना उद्या आपल्याला बोलतील की बर शिल्पा देतो तुला तिकीट, संधी देतील, संधी देतील. ह्या हिशोबाने मी शेवटपर्यंत थांबले. शेवटी आम्हाला असं कळलं की नाही, साहेब काय आपल्याकडे दुर्लक्ष करतायत, साहेब दुसऱ्याकडे, साहेबांचा दुसरीकडे कल आहे. त्याच्यामुळं मला असं जरा वाटलं की नाही, साहेब आम्हाला दुर्लक्ष करून हे करतात, म्हणून मला असं वाटलं की चला आपण मान्य ह्याच्या दुसरीकडे आपण जरा निर्णय घ्यावा. तर भरतशेठ गोगावले, महेंद्र दळवी यांच्या कामाचं मला थोडासा म्हणजे चांगलं काम करतात ते इथे पण रोहा रोहा नगरपालिकेमध्ये, तर ते बघून आम्हाला बरं वाटलं. म्हणून आम्हाला असं वाटलं चला आपण पण डिसिजन घ्यावं, म्हणून आम्ही शिवसेने शिवसेनेत प्रवेश केला. त्यांनी मी प्रवेश केला, पण आता मी रोहेकरांसाठी चांगलं काम करेन, त्यांच्या प्रेरणेतून त्यांच्या आशीर्वादाने मी व्यवस्थित काम करीन, लोकांचं चांगलं मी हे करू शकते. आणि मला अनुभव आहे, मी आज दुसरी ही दोन टर्म मी रोहा नगरपालिकेमध्ये काम केलेलं आहे. माझे उपनगराध्यक्ष झाले, सभापती झाले, या सगळ्या हे जाऊन माझ्या लोकांचा परिचय चांगला आहे. लोक मला प्रत्यक्ष घरोघरी जाऊन सगळ्या गोष्टी मला म्हणजे व्यवस्थित सांगतात, व्यवस्थित बोलतात, सगळ्या काही अशा काही गोष्टी आहेत. त्यामुळे आता आम्ही भरपूर मी हे केलेलं आहे, त्याच्यामुळे लोकांना सुद्धा माझं आणि रोहकरांसाठी मी संधीचं सोनं करीन असं मी तुम्हाला गवाही देते. आणि मी कामाला सुरुवात करते. बस तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद मला पाहिजे, रोहेकरांचा मला आशीर्वाद पाहिजे आणि आपण थोडंसं काहीतरी रोहा बदलूया असं मला वाटते. बघा तुम्ही विचार करा, रोहेकर रोहेकर आणि विचार करावा. आणि ह्या मला दिलेल्या मंत्री मोदी आणि ह्यांनी सगळ्यांनी दिलेल्या मला या संधीचं सोनं करून दाखवते मी. धन्यवाद.